नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे, अक्षयला घरी आणायचं आहे, त्याच्यासाठी रमाला घराबाहेर जावाच लागेल असा आजीचा आणि शशिकांतचा निर्णय असतो. आणि त्यावेळी तिची आई म्हणत असते, तुमच्याकडे दुसरा काही मार्गच नाही का? मला माझ्या मुलीला घरी जाऊन घेऊनच जावं लागेल. आणि सीमा म्हणते, आपल्याकडे असला काहीतरी मार्ग असेलच ना, त्या कारणाने आपण रमाला आपल्या घरात ठेवू शकतो, काहीतरी सुचवा ना, असं म्हणत रमाला पाठवू नका घराबाहेर असं सीमा बोलत असताना शशिकांत मुकादम निष्ठुरपणे म्हणतो, तिला ह्या घरात राहायचं असेल तर अर्थाला सांभाळणारी नोकर म्हणून इथे राहावं लागेल. असं म्हटल्यानंतर लगेचच सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूपच राग निर्माण होतो. त्यातली त्यात सीमा लगेचच बोलते, तुमचं डोकं बिकं फिरलंय का? या घरच्या सुनाला तुम्ही नोकर म्हणून इथे घरात मोलकरीण म्हणून ठेवणार? तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? त्याचवेळी मंगलही म्हणते, माझ्या मुलीवरती तुम्ही नेहमीच अन्याय करत आले आहात, तुम्ही असं कसा विचार करू शकतात? आनंदही या गोष्टीला विरोध करतो, खरंच बाबा तुम्ही असं विचार तरी कसं करू शकतात, किती निष्ठुर आहात तुम्ही. पण सगळेजण रमाची बाजू घेत असताना शशिकांत मुकादम त्यावेळेला समजावून सांगतो, मग ही घरात कोण कुठल्या नात्याने राहते, आपण अक्षयला काय सांगणार, त्याच्यासाठी आपल्याला हाच एक उपाय आहे. आणि हिच्याकडे पाहून तुम्हाला वाटतं का ही मोठ्या नोकरदार आपली इथं नोकरी करू शकते? तिची परिस्थिती फक्त नोकरानी होण्याचीच आहे आपल्या घरामध्ये. रमाकांत हे म्हणतो, खरंच तुझं डोकं फिरलं आहे, घरच्या लक्ष्मीला मोलकरीण बनवत आहे आणि असा निष्ठुरपणे वागतोय. तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो, नाहीतर मग हिला मी या घरात येऊच देणार नाही, पाय पण ठेवू देणार नाही जोपर्यंत माझा मुलगा बरा होत नाही तोपर्यंत. रमा मात्र ह्या गोष्टीला तयार होते. अर्थासाठी मी सांभाळणारी बाई म्हणून, मोलकरीण म्हणून या घरात राहायला तयार आहे, मला त्या निमित्ताने अक्षय रोज पाहायला भेटतील, मला राहू द्या ह्या घरात, मी येईल ह्या घरात नोकरानी म्हणून. आणि कावेरी तिला नकार देत असते, पण तिच्या आईला ती म्हणते, आई कुठल्या ना कुठल्या मार्गाने मला माझ्या नवऱ्यापर्यंत भेटण्याची संधी मिळत जाईल, मी त्या संधीचा उपयोग करणार, अर्थासाठी आणि यांच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आजींसमोर कावेरी हात जोडते, प्लीज असा मार्ग काढू नका, दुसरा काहीतरी मार्ग काढा. आजीही त्यांना म्हणते, दुसरा आपल्याकडे काहीच मार्ग नाही आणि त्याला काही आठवत नाही, त्यामुळे आपण त्याच्या मेंदूला जोरही देऊ शकणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडं निष्ठुर कठोर काय म्हणता येईल ते म्हणा, ते व्हावंच लागेल असं आजी कावेरीला समजावून सांगत असते. सीमा ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात असते, तिला हे सगळं मान्य नसतं आणि ती हे सगळ्यांना विरोध करत असते. पण रमा म्हणते, मी यांच्यासाठी आणि अर्थासाठी काहीही करेल, मोलकरीण व्हायलाही तयार आहे, मी उद्यापासून जॉबवरती येते. आजी म्हणते, आता तू घरी जा आणि उद्या तुझ्या तुझ्या नोकरीच्या वेळेमध्ये लवकर सकाळी ये. असं म्हटल्यानंतर सीमा रागारागाने आजीकडे पाहते आणि रमा मात्र ह्या गोष्टीला तयार होते. पण आजींना ती म्हणते, मी थोडा वेळ इथे थांबू का, यांना येताना तरी पाहिल. पण आजी नकार देते, तुला जर पाहिलं आणि याला काही झालं तर कोण जबाबदार असेल आणि माझ्या अक्षयला काही झालेलं मला चालणार नाही असं आजी म्हणते. आणि बाळाला रेवाकडे दे आणि इथून आता चालती हो, उद्या सकाळी तुझ्या वेळेत कामावरती ये असं सांगते. आता अर्थाला रेवाकडे देताना तिचा जीव खालीवर होत असतो, पण ती बाळाला पापा घेते आणि ती अर्था रेवाच्या हातामध्ये देते. आता रेवाच्या हातात देत असताना तिचं मन अजिबात तयार नसतं, पण वेळ अशी आली आहे की रमाचं सगळं काही आता रेवाच्या हातात गेलं आहे, नवराही आणि तिचं बाळही. ह्या गोष्टीचा रेवाला फार आनंद होत असतो. काय वेळ होती जेव्हा मला घराबाहेर काढण्यासाठी हे इतके प्रयत्न करत होते आणि आज हिलाच माझ्या समोर घराबाहेर काढलं जातं आहे, किती आनंदाची गोष्ट आहे असं रेवाला वाटू लागतं आणि ती आनंदी होत असते. रमा मात्र जड अंतकरणाने जड पायांने एक एक पाऊल टाकत टाकत दारापर्यंत जात असते. सगळ्यांना असं वाटत असतं काय करू आणि रमाला घरात ठेवून घेऊ, पण आता पर्याय नाही असं म्हणत सगळेजण फक्त बघण्याची भूमिका घेत असतात. शशिकांत मुकादम मात्र फार खुश आहे. जे काय झालं त्यात ही मुलगी घराबाहेर जात आहे म्हटल्यानंतर त्याचा आनंद गगनात मावेना आणि त्याला जोडी ती रेवा, तिलाही खूप आनंद होत आहे, कारण तिचं पूर्वीचं सगळं काही तिला परत मिळत होतं. अक्षरशः अक्षयसुद्धा तिला परत मिळणार. इकडे रमा एक एक पाऊल दाराच्या दिशेने टाकत टाकत निघते आणि अशी कुठलीही सून नसेल जी अशा प्रकारे आपल्या घरातनं जाईल असं विचार करत असते आणि तिचं जड अंतकरण होत असतं. ती रडत असते, तिच्या आईला म्हणत असते, मी इथे कुठेतरी बाहेर लपून बसू का? मी यांना येताना घरामध्ये जाताना बघेल, मी यांना पाहिलंसुद्धा नाही गं. तिची आई म्हणते, अगं इथे कुठे उभी राहणार आहे? तेव्हा ती म्हणते, अगं माझा नवरा आहे, मला वाटतं ना त्याला पाहावं, त्याला भेटावं, मी त्यांना भेटलेसुद्धा नाही, मला खूप त्यांची आठवणही येत आहे आणि माझी कशी परिस्थिती बघ ना, माझ्या नवऱ्याची सेवा करण्याची मला संधीसुद्धा भेटत नाही, त्यांना इतकं लागलेलं दुखलेलं असताना त्यांना मी पाहूसुद्धा शकत नाही. म्हणून ती रडत असते. तितक्या सीमा तिथे येते, तिचे अश्रू पुसते आणि तिला म्हणते, तू आता जात आहे, मला खूप वाईट वाटत आहे, खरंच मी तुझी माफी मागते, पण तू पुन्हा या घरात लवकरच येशील, मला विश्वास आहे, एक ना एक दिवस सगळं काही तुझ्या नवऱ्याला आठवेल. तेव्हा ती म्हणते, आई मी आत्ता जात आहे, पण ना तुम्हीही तुमची काळजी घ्या, खंबीरपणे वागा आणि अजिबात काळजी करू नका माझी, पण मीही सुरक्षित आहे आणि व्यवस्थित राहीन आणि तुम्हाला भेटायला येत तर राहीलच ना मी, असं म्हणत ती आता निरोप घेत असते. आनंददादाही म्हणत असतो, खरंच मलाही काहीच करता आलं नाही, याचंही मला वाईट वाटतं, तू ह्या घरातनं जावा अशी माझी इच्छा नाही. तेव्हा ती म्हणते, मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांच्या भावना, तुम्ही माझ्यासाठी इथपर्यंत आलात, माझ्याशी बोलताय, हेच माझ्यासाठी खूप आहे, माझी अजिबात काळजी करू नका, मीही रोज तुम्हाला भेटायला येतच राहील आणि अक्षयची काळजी घ्या हां, आणि तुम्ही स्वतःही खंबीरपणे वागा असंही ती सांगते आणि सावध राहा असंही ती सांगते आणि मग जायला निघते. तेव्हा मंगल ना आनंददादाला म्हणते, thank you हो, तुम्ही आम्हाला सांगितलं, कळवलं, नाही तर आम्हाला कळलंच नसतं घरामध्ये काय घडत आहे. आणि अक्षय ची काय परिस्थिती आहे, रमा कुठे जाणार, आम्ही आलो नसतो तर रमा घरी पण आली नसती, आम्हाला माहिती आहे, पण बरं झालं तुम्ही आम्हाला इथे बोलवलं. मग सीमा म्हणते तू सांगितलं का? अक्षय आनंददादा म्हणतो हो मी सांगितलं त्यांना, त्यांनाही कळायला हवं ना त्यांच्या मुलीच्या बाबतीत काय घडते, म्हणून मी फोन करून सांगितलं, इथे बोलवून घेतलं. रमाची ते काळजी घेतील, रमाला व्यवस्थित घेऊन जातील, रमासाठी मी त्यांना इथे बोलवलं. सीमा तिला म्हणते काळजी घे आणि लवकर लवकर भेटायला ये असं म्हणत तिला निरोप देते. आणि मग सगळेजण घरामध्ये तयारी करू लागतात ती अक्षयची घरी येण्याची. Welcome, अशी फुलं, सगळं काही फुलांनी नावं काढणं, सुंदर असं घर तयार करून ठेवलेलं असतं. अक्षयची येण्याची सगळेजण वाट पाहत असतात. आजी सांगत असते सगळ्यांना तो घरात आला की फोटो काढायची, सेल्फी घ्यायचं. आणि सगळ्यांचा मूड मात्र खूपच खराब असतो, कोणीही आनंदी नसतं. सगळ्यांच्या चेहऱ्याला पाहून आजी म्हणते काय झालं आहे, आणि जान्हवीला तर इतकी सेल्फी काढायची मोह असतो आणि आज ती इतका चेहरा उतरून पाडून का उभी आहेस, तुझ्या बायकोला काय झालं आहे तिला विचार तरी. आनंद तिला बघतो आणि म्हणतो काय झालं आहे, तुझा चेहरा एवढा उदास काय दिसतोय? तेव्हा ती म्हणते रमा ह्या घरात नाही आणि रमा नसताना मला हे सगळं बघवतही नाही, करवतही नाही, माझा अजिबात मूड नाही आहे हे सगळं करण्याचा, असंही जान्हवी सांगू लागते. पण आनंद दादा तिला म्हणतो हे बघ, आपलं मन मनात असो किंवा नसो, पण आता आपल्याला या क्षणाला अक्षयसाठी हे सगळं काही करावं लागेल आणि चेहऱ्यावरती दाखवावंसुद्धा लागेल. तेव्हा ती मान डोलावून होकार देते. इकडे मात्र अभिचा जीव खूपच कासावीस होतो रेवासाठी. आजी इकडे तयारी करत असते. अक्षय आला की सगळेजण मस्त आनंदी राहा, सगळं एकदम व्यवस्थित दाखवा त्याला. अभि मात्र रेवाला म्हणत असतो तू माझ्यापासून दूर जाणार, मला हे सहनच होत नाही. त्याला ती म्हणते मला माहिती आहे मी आता अक्षयची गर्लफ्रेंड बनून राहणार आहे, पण मी तुझ्यावरच प्रेम करते, आयुष्यभर तुझ्यावरच प्रेम करेल, माझी अजिबात काळजी करू नको, असंही ती त्याला म्हणते आणि म्हणते तू काळजी करू नको, मी तुझीच राहणार आहे. इकडे गाडीचा आवाज येतो. सीमा म्हणते आले वाटतं हे घरी, आणि मग तिला आनंद होतो. दारात वळून पाहते तर काय, शशिकांत मुकादम अक्षयला हाताला धरून धरून घेऊन आलेला असतो आणि त्याची घरात एंट्री सगळ्यात भारी व्हावी म्हणून सगळेजण आनंदी होतात, टाळ्या वाजवतात. त्याची ती फुलांची डेकोरेशन पाहून त्यालाही खूप छान वाटतं, खूप छान सगळ्यांनी माझं वेलकमची तयारी केली असंही अक्षय कौतुकाने म्हणतो. आणि लगेचच सीमा म्हणते थांब, तुझं औक्षणही करायचं आहे, आणि सीमा औक्षण करते आणि त्याला घरामध्ये मग घेतलं जातं. आजीला सगळ्यांना इतका आनंद होत असतो त्याचा आनंदी चेहरा सगळं काही पाहून. आणि मग त्याला हाताला धरून धरून हळूहळू त्याला सोफ्यावरती बसवण्यासाठी घेऊन येतात. सगळ्यांना खूप आनंद होतो, एकदम सुखरूपपणे आपला अक्षय घरी आला आहे. आणि सीमालाही खूप आनंद होत असतो, कारण अक्षय पूर्वीसारखा चालतही आहे, बोलतही आहे आणि इतक्या मोठ्या संकटातनं तो बाहेर आलेला आहे म्हटल्यानंतर तर सगळ्यांना आनंद असतो. आणि सगळेजण त्याच्याशी गप्पा मारत असतात, त्याला सगळेजण welcome म्हणून गिफ्टही देत असतात. तो म्हणतो अरे हे काय आहे, सगळ्यांनी फुलं आणि कुणी काय गिफ्ट असं सगळं द्यायला सुरुवात केली. आणि त्याच्या बहिणीने त्याला फुलं दिल्यानंतर तिला तो म्हणतो तुम्हाला भेटायलाच आली नाही हॉस्पिटलला. तेव्हा ती म्हणते अरे मी आले होते, तुझ्या लक्षात नाही.
मग तो एक क्षणाला विचार करतो, पुन्हा म्हणतो ठीक आहे जाऊ दे चल, आली होतीस ना. शशिकांत मुकादमला त्याच्या मुलाला एक छान सरप्राईज द्यायचं असतं. तो एक मोबाईल त्याला गिफ्ट देतो आणि सांगतो हा का. तेव्हा अक्षयने विचारलेल्या प्रश्नाला शशिकांत सांगतो तुझा ॲक्सिडेंट झाला, तुझा मोबाईल खराब झाला, म्हणून मी तुझ्यासाठी नवीन मोबाईल घेतला आहे. तेव्हा शशिकांत मुकादमने चक्क माझ्यासाठी एवढा महागडा फोन घेतला आहे म्हटल्यानंतर तो म्हणतो मला खोलून पाहावाच लागेल. त्याला खोलता येत नसतो. मग त्याला काका म्हणतात बघू बरं मी तुला खोलून देतो. अक्षय काकांच्या हातात फोन देतो आणि फोन मग काका त्याला खोलून देतात आणि फोन खूप छान आहे, thank you असंही अक्षय त्याच्या बाबांना म्हणायला विसरत नाही. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल, बोलता बोलता सगळं काही विचारत असताना त्याला फोनमध्ये 2024 दिसतात आणि 24 पाहिल्यानंतर तो म्हणतो हा काय प्रकार आहे. डॉक्टरही मला विचारत होतात की तुम्ही ह्या कोणतं वर्ष चालू आहे आणि तुम्ही मला जो फोन दिला त्याच्यामध्ये 2024 आहे, आता हे 2022 चालू आहे तर 24-24 काय आलं आहे. तेव्हा मात्र सगळेजण एक शब्दही त्याच्याशी बोलत नाही आणि त्याला काय प्रकार आहे म्हणून सगळ्यांना विचारायचं असतं, मला नेमकं सांगाल का कोणीतरी काय झालं आहे, हे काय सगळं चाललं आहे, मला काहीच लक्षात येत नाही. तेव्हा मात्र सीमा मग धीराने बोलते त्याच्याशी, हे बघ तू ना मागची 2 वर्ष विसरून गेला आहे तुझ्या डोक्याला लागल्यामुळे, पण काळजी करू नको, तुला हळूहळू सगळं आठवेल आणि एवढं विशेष असं काही झालेलं नाही असं शशिकांत मुकादम त्याला सांगतो. आणि अक्षय मात्र मग सगळ्यांना विचारत असतो, मला ना सगळं सांगा, मी काय काय विसरलो आहे, काय काय घडलं आहे एवढ्या वर्षांमध्ये 2-3, मला आत्ता काहीच कसं आठवत नाही असं तो प्रश्न करू लागतो. मग सीमा म्हणते अरे बाळा तुला आठवेल हळूहळू, फक्त तू आता जोर देऊ नको, एकदम शांत राहा. मग तो सगळीकडे पाहतो मग आणि विचारू लागतो, मला सगळेजण भेटले पण आरती वहिनी काय भेटल्या नाही, कुठे आहे त्या, असं विचारल्यानंतर आता कुणाला काय उत्तर द्यावं तेच सुचेना. आजीही म्हणत असते आपण ना हळूहळू नंतर बोलूया ना, इतक्या पटपट तू सगळे प्रश्न विचारत आहे आणि खरंच एवढं विशेष काहीच नाही 2-3 वर्षांमध्ये घडलेलं आणि तू जे विसरला आहे ते पण एवढं महत्त्वाचं नव्हतं रे, असं विशेष असं काही विसरलेला नाही तू, आपण सगळेजण जागच्या जागी आहोत बघ. तू आणि रेवा लग्न करायचं म्हणत होतात पण तुमचं शिक्षण तुमचं करिअर झालं नव्हतं, मग तुम्ही साखरपुडा केला आणि लग्न केलंच नाही अजूनपर्यंत, एवढंच तर घडलं आहे एवढ्या वर्षात, विशेष असं काहीही घडलेलं नाही असं आजी मग अक्षयला सांगू लागते. बघता बघता आणि आरतीचाही विषय निघतो. मग आरतीचा विषय निघाल्यानंतर कोणाला काय सांगावा तेच सुचेना. तेव्हा तो सगळ्यांना म्हणतो अरे मला सांगा ना. मग आजी सांगते अभिला बाळ झाला आहे, तिचा मुलगी झाली, त्याला आणि त्या मुलीचं नाव आर्था ठेवलेलं आहे. तो अभिचं अभिनंदनही करतो, अरे वा कुठे आहे बाळ, मग बाळ झोपलेलं आहे असं सगळेजण सांगतात आणि खरंच तुला मुलगी झाली, मला खूप आनंद झाला असंही अर्थाबद्दल बोलताना अक्षय बोलतो. आणि बाळ झोपले, मग बाळाची आई मला भेटायला का नाही आली, कुठे आहे ती, असं मग अक्षय विचारू लागतो. तेव्हा मात्र कोणी काहीही उत्तर देत नाही. मग काय करावं काही सुचेना कोणाला आणि अक्षय सारखा प्रश्नच विचारत असतो, मला कोणीतरी सांगा ना कुठे गेली आरती, मला भेटलीच नाही.
आता मात्र अभि रडू लागतो. अभिच्या डोळ्यातलं पाणी पाहून अक्षय म्हणतो, काय रडतोयस तू, मला सांगशील का काय झालं आहे ते? कोणीच काही सांगत नसतं ना. हे पाहिल्यानंतर मग रेवामध्येच सांगते, मी सांगते अक्षय तुला काय झालं आहे. आणि हे सगळं सांगताना तिला खूपच वेगळं फिलिंग येत असतं. ती म्हणते, हे बघ ना, आरतीचं आणि अभिचं नेहमीच भांडण व्हायचं, बाळ झाल्यानंतर तर जास्तच भांडणं वाढली आणि मग आरती युकेला बाळाला इथेच टाकून निघून गेली. पण एक ना एक दिवस तिची तब्येत बरी होईल, तिला बरं वाटलं की ती घरी येईल आणि मग ह्या सगळ्यांचा स्वीकार पण करेल पुन्हा. हे ऐकल्यानंतर अक्षयला वाईट वाटतं. मी आरती वहिनीशी बोलेल, तिला वापस आणेल. आणि रेवाई म्हणते, हो नक्कीच ती एक दिवस घरी परत येईल, तिचं थोडं डोकं शांत झाल्यानंतर. आणि अभिलाही तो म्हणतो, प्लीज तू ना रडू नको, तुझ्या आरतीला मी एक ना एक दिवस नक्की परत आणेल, तिला समजावून सांगेल, असंही अक्षय बोलू लागतो. आणि त्याला हे सगळं ऐकल्यानंतर खूपच मोठा धक्का बसतो की आरती असा कसा पाऊल उचलू शकते, ती खूपच समंजस आहे, असं ती करूच शकणार नाही. असं तो बोलत असताना त्याचं डोकं दुखू लागतं, डोक्यात एक सनक जाते आणि सगळेजण घाबरून जातात. अक्षयला जुन्या गोष्टी आठवत नाही आणि तो आठवण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्या मेंदूवर ताण पडतो. हे पाहिल्यानंतर आजी आता सगळा विषय बंद करा, डॉक्टरनी तुला आराम करायला लावला आहे, चल बरं आतमध्ये, असं अक्षयला म्हणू लागते. आणि शशिकांत मुकादमी म्हणतो, तुम्हाला काय घाई झाली आहे सगळं भूतकाळ सांगण्याची, थोडं हळूहळू घ्या ना, त्याला काहीच सांगू नका आता इथून पुढचं. आणि सीमा लगेच त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. अभि त्याला ते पाणी प्यायला देतो. पाणी पिल्यानंतर त्याला थोडंसं बरं वाटतं. आणि सीमा सगळेजण म्हणतात, प्लीज तू आता काहीच आठवू नको, थोडं शांत राहा, आराम करायला रूममध्ये येतोस का माझ्यासोबत, असंही सीमा त्याला म्हणू लागते. आणि आजीही त्याला म्हणते, हे बघ काहीही विशेष झालेलं नाही, तू अजिबात काळजी करू नको आणि टेन्शन तर अजिबातच घेऊ नको. आणि तो डोळे बंद करून काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करतोय. शशिकांत मुकादमही त्याला म्हणतो, प्लीज तुझ्या डोक्यावर ताण पडेल असं काही आठवू पण नको, एवढं विशेष असं काही तू विसरलेला नाही, घडलेलं पण नाही, त्यामुळे एवढा मेंदूला ताण द्यायची गरजच नाही. तो पण सगळे त्या गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला काहीच कसंच आठवना. तो एकटक एक वेळेला तो रेवाकडेही पाहतो, रेवाबद्दलही त्याला काहीच आठवेना असं होतं. आजीही म्हणते चल आता रूममध्ये, मग त्याला रूममध्ये घेऊन जातात. तिकडे गेल्यानंतर सीमा आणि तो बसलेला असतो आणि रेवाला अक्षय म्हणतो, आता खूप उशीर झाला आहे, खूप रात्रही झाली आहे, तू तुझ्या घरी निघून जा, इतका वेळ इथे थांबायची गरज नाही. असं म्हटल्यानंतर तिला कसं एकदम वेगळंच वाटतं, हा मला काढून देत आहे, माझ्याशी नीट बोलत पण नाही. अक्षय तिला मात्र म्हणतो, तू आता गेली तरी चालेल, खूप उशीर झाला, रात्र पण भरपूर झाली आहे. मग ती बाहेर जाते, तिच्या मागे सीमाही जाते. सीमा म्हणते, काय बघितलंस ना तू, कुणाला बाहेर निघायला सांगत होती आणि स्वतःच बाहेर निघाली रूमच्या. इकडे मात्र झोपेतही रमाला अक्षय दिसत असतो. झोपेत ती अक्षय अक्षय म्हणत ओरडत असते आणि कावेरी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, काय झालं, एवढी का घाबरली आहे? तेव्हा ती म्हणते, का कुणास ठाऊक, मला ना अक्षयला भेटावंसं वाटत आहे, त्याला पाहावंसं वाटत आहे, मी जाऊ का त्याला आत्ता भेटायला? तेव्हा कावेरी म्हणते, अरे अगं रात्र किती झाली, आता कुठे जाशील, सकाळी जाऊ ना. पण ती हट्ट करत असते, ती म्हणते माझ्या नवऱ्याला मी पाहिलं पण नाही, ती काय करत असतील, ती कशी आहे, मला खूप काळजी वाटते. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.